मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे.
भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे.
मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे.
भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे.
मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे.
भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे. मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे.
मनातला सगळा राग मी सोडून देत आहे. भूतकाळामध्ये आलेल्या अपयशाचं दुःखसुद्धा मी आता सोडून देत आहे. इथून पुढं माझ्या बाबतीत जे काही घडणार आहे ते चांगलंच घडणार आहे, याच्यावर मी विश्वास ठेवत आहे. भूतकाळ मी अगदी आनंदाने विसरून जात आहे. मला आता त्याची काहीही गरज नाही आहे. माझा भविष्यकाळ, माझं आयुष्य आनंदाने जगणं हा माझा अधिकार आहे.